हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर चला, आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर हा जो व्हिडिओ आहे सोमवारचा आहे आणि इथे ना सांडगीची भाजी बनवायला चालू होती, कारण खूप दिवस झालं खूप दिवस झालं बरेच वर्ष झालं म्हणलं तरी चालतं, मी सांडग्याची भाजी कधी केली नव्हती, कारण मला वाटतं आमच्या घरात कुणी खात नाही आणि माझ्या कधी लक्षात पण नाही आलं की सांडग्याची भाजी बनवायची, कारण आम्ही घरी करत नाहीत कधी सांडगे, त्यामुळे. आणि कशाची करतात हे पण मला माहीत नव्हतं सांडगे. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल की ही जुना पदार्थ एकदम माहीत कसा नाही आहे म्हणून, कारण कधी बनवलाच नाही, त्यामुळे माझ्या माहिती पण नाही एवढं. म्हणजे कसे करतात पीठ वगैरे मळल्याला मी बघितलं, करायला पण खूप जणांच्यात गेले होते, पण स्वतः घरी असं कधी केले नव्हते त्यामुळे. तर ही सांडग्याची भाजी एवढी छान झाली ना, एवढी छान झाली ना, मला खूप आवडली. काकूला म्हणले काही असो आपण आता करायचे म्हणजे करायचे सांडगे कशाचे करतात, तर काकू म्हणले की हरभऱ्याच्या डाळीचं करतात म्हणून. तर मी म्हणलं आता करायचे, ह्या वर्षी आम्हाला करायचे नव्हते, म्हणलं आता चला पुढच्या वर्षी करू त्या म्हणून. हे जे सांडगे आहेत तर त्या आंटीनं दिलेले होते, त्यामुळे ते भाजी करायला चालू आहे. अगोदर थोडंसं तेल टाकून सांडगे भाजून घेतले आणि नंतर मग कांदा, काळं तिखट, मसाले, कढीपत्ता, कोथिंबीर सगळं टाकून मी परतून घेतलं आणि त्यात मग सांडगे टाकले आणि गरम पाणी ओतलं आणि त्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं जे कूट आहे तर ते टाकून घेतलं आणि फायनली आपली भाजी तयार झाली.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर आज दिवसभर काही शूट केला नाही. आज सकाळी मला अर्जंट ब्लाऊज होते, एक म्हणजे मुंबईचे ब्लाऊज आहेत ते, कारण तिथल्या ताई ज्या आहेत ना, तर इथे त्यांची आई आहे, ते इथूनच शिवून नेतात ब्लाऊज कधी पण. तर त्यांचे अर्जंट ब्लाऊज आहे ते उद्याच्याला द्यायचे आहेत मला, त्यामुळे मग सकाळी आज शिवतच बसते. उठल्यापासून सगळं घरातलं काम पोरींनी केलं आणि नंतर उठले, सोमवार वगैरे सोडला. आज सोमवार आहे, सोमवार सोडला, थोड्याच्या थोडा वेळ आराम केला आणि नंतर लगेच कळंबला गेले. तुम्ही म्हणताल की आता कळंबला कशाला, त्या दिवशीच गेलो होतो, आता अजून डबल कशाला. तर आज मोबाईल काय सोबत नेला नव्हता, मी मोबाईल घरीच ठेवला होता, कारण त्यांचा मोबाईल होता. तर ते बोलले की आता पावसाचं वातावरण आहे, दोन दोन मोबाईल काय करायचे सोबत, त्यामुळे मग माझा मोबाईल घरीच ठेवला आणि त्यांचा मोबाईल नेला. तर मी कळंबला कशासाठी गेले होते तर माझ्या कानासाठी दाखवायला, कारण तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये बोलले होते की मला माझ्या कानातून पण सतत आज चार पाच दिवस झालं पाणी येते कंटिन्यू, त्यामुळे दाखवायचं होतं. मग जास्त कमी झालं तर मग पुन्हा काहीतरी प्रॉब्लेम होऊन बसायला नको त्यासाठी. तर हे बघा कापूस लावला आहे मी कानामध्ये, कारण ना काय सिरियस प्रॉब्लेम झाला आहे, काय प्रॉब्लेम झाला आहे, जायच्या आधी टेन्शन येतं माणसाला. मला आधीच खूप टेन्शन येतं, मला दवाखाना म्हणायला माझ्या अंगावर काटा येतो, मला नको वाटतं दवाखान्यात जायचं. पण काय म्हणतात की नशिबाला आल्यावर जावंच लागतं दवाखान्यामध्ये. किती बी भीती, ज्या माणसाला भीती वाटते ना त्याच्याच नशिबाला मुद्दाम काहीतरी दवाखाना येतो. पण आमच्या शिवानीचं तसं नाही आहे. मी मागाशी त्यांना बोलले की शिवानीला खरंच म्हणजे असं म्हणतात की ज्याला भीती वाटते त्या मागं दवाखाना लागतो म्हणून. पण शिवानी आमची एवढी धट्ट आहे ना, एवढी धट्ट आहे ना, खरंच आम्हाला कमाल वाटते तिची सहन करायची, कारण ते खूप सहन करते दवाखान्याच्या बाबतीत. पण तिच्या मागे सारखा दवाखाना आहे, सारखं. पहिले दोन दातं बदलले, नंतर आता अजून दाताच्या पिना बसवल्या. आणि पिना बसवायचं म्हणजे काय खायचं काम नाही, कारण खूप त्रास सहन करावा लागतो त्यामध्ये, खूप म्हणजे खूप त्रास सहन करावा लागतो. तर तरी पण तिच्या मागे चालूच आहे. आणि मला खूप भीती वाटते, पण मला आतापर्यंत दवाखाना नव्हता. पण आत्ता माझ्या म्हणजे कानाचा जो पडदा असतो त्या पडद्याला वेज पडलं आहे, छोटंसं होल पडलं आहे असं डॉक्टरांनी सांगितलं. त्यामुळे आता पाच दिवसाच्या गोळ्या दिल्यात, तर ते गोळ्या खाल्ल्याच्या नंतर मग पाच दिवसांनी या म्हणले ते होल जे आहे तर ते बुजवून टाकू म्हणून. कारण मला आधीच गोळ्या एवढ्या मोठ्या मोठ्या दिल्यात ना, ते गोळ्या बघूनच कधी खाईन असं झालं आहे मला. म्हणजे मी खाते का नाही असं झालं आहे मला. गोळ्या बघून मला वाटतं की मी खायची नाही असं, एवढ्या मोठ्या गोळ्या दिल्यात. अरे बापरे. तर असं आज कळंबला गेल्यावर अजून एक काम होतं. माझे ब्लाऊजचं पण बरेच अस्तर लेस त्या दिवशी पण आणले होते, तरी लगे लगे संपले, कारण कस्टमर खूप येतात आता. सहसा कस्टमर कुणीच अस्तर आणत नाही, काही नाही, त्यामुळे मग मलाच आणावं लागतं. मग आता दोन तीन डझन अस्तर आणले आणि लेस बंदाचे पण मी चार पाच बंडल आणले एकदाच. आणि रिळा मोठ्या मोठ्या आणल्या, छोट्या आणल्या ना पुरतच नाही. दोन पहिले एका रिळमध्ये तीन ब्लाऊज होत होते, आता तीन होत नाही, दोनच ब्लाऊज होते, दोन पण पूर्ण होत नाहीत आता. त्यामुळे मग मोठ्या रिळा आणल्या मी आता येताना. आणि लग्नाचं गिफ्ट, मला लग्नाला जायचं होतं, त्यामुळे मग मी लग्नाला काही जाऊ शकले नाही. मग म्हणलं चला गिफ्ट तरी आणून ठेवू लग्नाचं, म्हणजे ते जेव्हा येतील, कारण कधीतरी येतीलच ना गावामध्ये. त्यामुळे मग त्यांच्या नावचं गिफ्ट आणून ठेवलं. मला तर काही जाणं झालं नाही, लग्न लांब होतं, माझ्या सोबतीला कुणी नव्हतं, त्यामुळे मी काही गेली नाही. त्यामुळे मग आणून ठेवलं गिफ्ट. तर चला तुम्हाला दाखवते की नेमकं काय आणलं आहे मी आणि कसं आहे काय आहे ते पण मला नक्की सांगा तुम्ही. आताच कळंबून आले ना, त्यामुळे. काय झालं ते मोटर ते बेल्ट दिला झालं, बेल्ट बदल आता आणला की बेल्ट. हां, कळंबून नवीन बेल्ट आणलाय, मला माहीत पण नव्हतं नवीन बेल्ट घेतलाय म्हणून.
अगं हा तर तुटलेला आहे मम्मी, हा तर तुटलेला आहे बघ.
तर त्यांनीच घेतला नवीन बेल्ट. तुटलेला आलाय का? नवीन बेल्ट घेतला त्यांनी, कारण त्यांचं खरंच इतकं बारीक लक्ष असतंय ना, खरंच माझ्यापेक्षा जास्त त्यांचं बारीक लक्ष असतं. कधी बेल्टला बघितलं होतं माझ्या मशीनच्या माहीत नाही, पण मला न माहीत होताच त्यांनी बेल्ट आणला, पण तेच आता उपयोगाला आला.
हे बघ किती आहे.
तर बसावं आता, चलल चांगली आता.
तर चला मी म्हणून काय आणले gift लग्नात देण्यासाठी तर तुम्हाला दाखवते मी.
तर चला हा जो gift होता ना तर तो लग्नासाठी आणला होता, पण मला लग्नाला काही जाणं झालं नाही. मला त्यांच्या नावाचं gift जेव्हा आपण येतील तर तेव्हा त्यांना देऊ. काकू बोलले होते की पैशाचाच आहेर कर म्हणून, पण पैसा दिसत नाही. असं जर काही वस्तू दिली नाही तर ह्या अशा वस्तूची आठवण राहते त्यामुळे. आणि हा जो सट आहे तर मला खूप आवडला होता. तांब्याचे होता एक जग आणि चार गिलासं. तर ह्या जग आता हे जे सट आहेत ना असलेच अजून दोन सट मागवायचे आहेत मला, कारण मला खूप आवडले. तर अजून एक लग्न आहे तर त्या लग्नासाठी मला हाच सट देणार आहे. तर हा जे सट आणला होता तर मला लग्नाला जाणं झालं नाही, त्यामुळे घरीच राहिला हा. तर जेव्हा ते आमचे नणंदबाई येतील तर तेव्हा मी हा सट देणार आहे. तर फायनली त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशीच आल्या होत्या. मी हा व्हिडिओ टाकला की दुसऱ्या दिवशीच त्या आल्या होत्या, तर त्यांना तो सट देऊन टाकला मी, तर त्यांना पण खूप आवडला. म्हणलं चला आता इथं पण शेजारचं लग्न आहे एक, तर त्यांच्या लग्नात पण हाच सट देऊ. त्यासाठी हा रुखवतात वगैरे ठेवला ना तर खूप छान दिसतो. आणि असं पण पाहुणे वगैरे यायचं म्हणलं तर पाणी वगैरे देण्यासाठी छान दिसतो. त्यामुळे आणि बऱ्यापैकी जाड जाड पण होता एवढा, पण काही लय हलका नव्हता. आणि असं म्हणतात की तांब्याचे भांडे जास्त पण असं जडवाले घेतले ना तर ते चिरतात म्हण भांडे, हे मला पण माहीत नव्हतं. तर एक मुलगी आली होती थ्रेडिंग करायला, तर तिने हा सट बघितला आणि मग मला बोलली की छान आहे, जास्त जर वजनदार आणला असतं ना तर तुम्ही ते चिरले असते भांडे. मी म्हणलं बरं झालं मला माहिती नव्हतं, तर मला थोडंसं हलके भांडे वाटत होते, पण तसे पाहिजे तेवढे हलके नव्हते, पण मला अजून जड पाहिजे होते. त्यामुळे तर ती म्हणली की असेच भांडे बरे येते, असे असले ना तर चिरत नाही ती. म्हणलं बरं झालं, चला काहीतरी फायदा झाला. तर हा जो मण्या आहे ना सोनेरी कलरचा आहे, हा शिवानीच्या मैत्रिणीचा आहे. तर आमच्या मण्याचं किती बारीक लक्ष आहे त्याच्याकडे, त्याची मान अवघडल एवढ्या वरी बघत होता सारखं सारखं. तर इथं संध्याकाळचा टाईम झाला आहे, तर स्वयंपाक करत होते मी भाकरी वगैरे. आणि मला एक कमेंट आली होती डबल एकदा ज्यूस बनवा म्हणून, कारण त्यांना शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेला ज्यूस खूप आवडला होता. त्यामुळे मी आता इथं ज्यूस बनवायला घेतला आहे. दोन चार भाकरी करायच्या होत्या, कारण त्यांची पार्टी होती बाहेर, त्यांना जेवायला जायचं होतं, त्यामुळे भाकरी बनवून त्यांना दोन चार भाकरी बनवून दिल्या. आणि नंतर आता इथं आंब्याचा ज्यूस बनवायला चालू आहे, कारण त्या दिवशी मी ज्यूस शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकला होता ना, ते एका दादाला खूप आवडलं होतं, त्यामुळे त्यांनी मला डबल एकदा कमेंट केली की हा शॉर्ट हा मोठ्या व्हिडिओमध्ये टाका डबल एकदा म्हणून. त्यामुळे आता बनवते. आणि तसं पण सोमवार होता, मला करायचंच होतं. तर इथे ना आंब्याचे मी अगोदर बारीक बारीक काप करून घेतले आणि त्याच्यामध्ये साईचं दूध टाकलं मी, साई साय आणि दूध टाकलं आणि त्यामध्ये कलाकंद ह्यांनी गाडीवरून घेऊन आले होते, कारण माझ्यासाठी कलाकंद आणतात प्रत्येक वेळेस, त्यामुळे तर कलाकंदांना टेस्ट अजून वेगळीच लागली होती त्याला. तर ही मला लगे लगे प्यायचा होता, त्यामुळे मी बर्फाचे खडे टाकले. त्या दिवशी मला बनवून फ्रीजमध्ये ठेवला होता, मी नंतर पिले होते. आणि आज ना डायरेक्ट प्यायचा होता, त्यामुळे मी अगोदरच त्यामध्ये बर्फाचे खडे टाकले आणि नंतर ज्यूस बनवला. तर तुम्हाला हा ज्यूस कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण करून बघा, कारण खूप म्हणजे खूप छान लागत होता.
हॅलो, तर आज बघा मी दुपारपासून आज आज व्हिडिओ शूट करायला घेतला होता. आज सकाळपासून वगैरे काही शूट केलं नाही, कारण आज मी दवाखान्यात जाऊन आले होते. नेमकं काय झालं काय नाही, म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करावं असं वाटलं, त्यामुळे मग शेअर केलं काय झालं तर. आणि मला एका दादाची कमेंट आली होती, काल मी शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, तर त्याच्यात मी मिल्क म्हणजे मिल्क मँगो ज्यूस असं बनवला होता, तर त्यांना ते खूप आवडली रेसिपी, त्यामुळे त्यांनी मला कमेंट केली होती की ज्यूसचा छान बनवला आहे व्हिडिओ टाका त्याचा म्हणून. म्हणलं चला, त्या दादाच्या मनात खूप दिवसापासून होतं कमेंट करू का नको करू का नको असं चालत होतं, पण मी मागे पण एकदा सांगितलं होतं की मी व्हिडिओ बनवते म्हणल्याच्यानंतर कमेंट करू का नको हा विचार करत जाऊ नका, बिनधास्त कमेंट करत जावा, कारण कसं तुम्ही कमेंट केली तर मला समजणार आहे की नेमकं तुमच्या मनात काय चालू आहे, ते म्हणून तुम्हाला नेमकं काय पाहिजे माझ्या व्हिडिओमधून मला समजेल, मग मला पण व्हिडिओ बनवायला थोडं म्हणजे भारी वाटतं आणि चांगलं वाटतं त्यामुळे. आणि मी शेजारचं आहे, असं आहे तसं आहे, कशी कमेंट करू काय करू असा विचार करायचा नसतो. जे मनात आले ते बिनधास्तपणे बोलून दाखवायचं असतं, नाही बोललं तर तो ती जी गोष्ट आहे तर ती मनातच राहते, त्या त्यामुळे तर असं चला तुमची कमेंट आली त्यासाठी मी डबल एकदा आज ज्यूस बनवला आहे. आणि तसं पण माझा सोमवार होता, मला बनवायचाच होता असं पण तसं पण, नाहीतर मी दुसरं काहीतरी खाऊन बसले असते, पण तुम्ही कमेंट केली त्यामुळे मग डबल एकदा बनवण्यात पण आलं आणि माझं उपवासाचं पण भागलं, त्यामुळे thank you तुम्ही कमेंट केल्याबद्दल दादा. तर चला मग आजचा छोटासा माझा जो ब्लॉग आहे तर तो कसा वाटला काय वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चला आता व्हिडिओचा एंड मी इथेच करते, कारण आता बराच टाईम झाला आहे, अजून जेवणं वगैरे पण राहिलेत आमचे, त्यामुळे तर चला मग आता मी व्हिडिओचा एंड करते. श्री स्वामी समर्थ, बाय आणि गुड नाईट.